आजपासून होणार आठव्या हप्त्याचे पैसे वाटप सुरू. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आज दिनांक 8 फेब्रुवारी 2025 आणि आजची सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारी हप्त्याचे वाटप सुरू झालेले आहे आणि याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. आता लाडक्या बहिणींना 1500 रुपये नाही तर 2100 रुपये मिळणार आहेत, म्हणजेच त्यांच्या हप्त्यामध्ये 600 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. पण या योजनेविषयी एक खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता अजूनही आलेला नाही त्या महिलांसाठी सुद्धा एक खूप मोठी बातमी समोर आलेली आहे. आता ती बातमी काय आहे आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक मिळतात. आणि जर तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या बाकीच्या योजनांबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या Whatsapp ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आमच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. तर आजची सगळ्यात मोठी अपडेट ही आहे की आजपासून लाडक्या बहिणींना आठव्या हप्त्याचे पैसे वाटप सुरू झाले आहे. पण आज फक्त या 10 जिल्ह्यांमध्येच पैसे वाटप होणार आहे आणि राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये नंतर टप्प्याटप्प्यात पैसे वाटप होणार आहे. तर आपल्याकडे त्या 10 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या 10 जिल्ह्यांमध्येच पैसे मिळणार आहेत. पण त्या अगोदर एक महत्त्वाची बातमी म्हणजे बऱ्याचशा महिलांना या हप्त्याचे पैसे मिळणार नाही, कारण भरपूर साऱ्या महिला अशा आहेत की ज्यांचा फॉर्म बाद झालेला आहे, म्हणजेच त्यांना या योजनेचा लाभ आता मिळणार नाही. तर त्या महिला कोण आहेत हे आपण पाहूया. आतापर्यंत महिलांना लाडकी बहीण योजनेचे 7 हप्ते मिळालेले आहेत, म्हणजेच त्यांच्या अकाउंटवर आतापर्यंत 10,500 रुपये जमा झालेले आहेत आणि आता जो हप्ता जमा होणार आहे तो हप्ता 8वा हप्ता आहे. परंतु याच्यामध्ये बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांना 7 हप्ते अजूनही मिळालेले नाहीत. काही महिलांना 5 हप्ते मिळालेले आहेत तर काही महिलांना 6 हप्ते मिळालेले आहेत. तर बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांना अजूनही जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही. तर ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता अजूनही मिळालेला नाही त्या महिलांसाठी एक खुशखबर आहे, ती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण आतापर्यंत तुम्हाला या योजनेचे किती हप्ते मिळालेले आहेत हे तुम्ही कमेंट करून सांगायचे आणि तुमचे नाव, तुमचा जिल्हा आणि आतापर्यंत किती हप्ते मिळाले हे कमेंट करून सांगायचे, म्हणजेच आपल्यालाही समजेल की किती महिलांना पैसे मिळालेले आहेत आणि किती महिलांना पैसे यायचे बाकी आहेत. आता फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो 1500 वरून 2100 रुपये केलेला आहे, परंतु यासाठी सरकारच्या काही नियम आणि अटी आहेत त्या तुम्हाला पूर्ण कराव्याच लागणार आहेत, तरच तुम्हाला आठव्या हप्त्याचे पैसे म्हणजेच 2100 रुपये तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. अन्यथा तुम्हालाही जानेवारीचे पैसे जसे काही महिलांना आलेले नाही तसेच तुम्हाला सुद्धा फेब्रुवारीचे पैसे येणार नाही. त्यामुळे या लवकरात लवकर अटी पूर्ण करा. तर पहिली अट अशी आहे की जर तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा एकही रुपया मिळणार नाही. मग ती योजना संजय गांधी निराधार योजना असू शकते किंवा श्रावणबाळ योजना असू शकते. म्हणजेच जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही सरकारच्या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा एकही रुपया मिळणार नाही, तुम्हाला याच्यातून बाद केलं जाईल. आणि दुसरी अट म्हणजे अशी आहे की तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असायला हवं, म्हणजे तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असायला हवं, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल, अन्यथा तुमचा फॉर्म जो आहे तो बाद केला जाईल. तिसरी अट अशी आहे की तुमच्या कुटुंबामध्ये 4 चाकी वाहन नसावे, म्हणजेच तुमच्याकडे कोणतीही मोठी गाडी म्हणजेच 4 व्हीलर नसावी, तरच तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये कोणाकडेच 4 व्हीलर नसायला हवी तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये मिळणार आहेत, नाही अन्यथा तुमचा फॉर्म बाद केला जाणार आहे. आणि चौथी अट अशी आहे की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असायला हवं आणि जर ते ॲक्टिव्ह दाखवत नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर ते ॲक्टिव्ह करावं लागणार आहे, अन्यथा तुम्हालाही जानेवारीचे जसे पैसे मिळाले नाहीत तसेच फेब्रुवारीचे सुद्धा पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचं बँक अकाउंट आणि आधार कार्ड एकमेकांशी कनेक्ट करून घ्यायचं आहे. आणि ज्या महिलांना जानेवारीचे पैसे मिळाले नाही त्या महिलांसाठी खुशखबर म्हणजेच त्यांचा हप्ता जो आहे तो 1500 रुपये आणि फेब्रुवारीचा हप्ता 2100 रुपये असे दोन्ही हप्ते फेब्रुवारी महिन्यामध्ये एकत्र जमा होणार आहेत. आता आपण त्या जिल्ह्यांबद्दल जाणून घेऊया की ते कोणते जिल्हे आहेत ज्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहे. तर सर्वात प्रथम आहे पुणे, नाशिक, रत्नागिरी, सातारा, सांगली, अहमदनगर, बीड, गोंदिया, कोल्हापूर, जळगाव. तर अशा पद्धतीने आजचे 10 जिल्हे आहेत ज्या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. आणि जर तुम्ही या जिल्ह्यांमध्ये राहत असाल आणि तुम्हाला आज पैसे जमा झाले असतील तर तुम्ही कॉमेंट करून तुमचं नाव आणि जिल्हा लिहायचा आहे, म्हणजेच आपल्यालाही समजेल की किती महिलांना पैसे जमा झालेले आहेत आणि किती महिला बाकी राहिलेले आहेत. आणि ही दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.